एवढीशी लवंग, पण तिचे 7 रहस्यमय उपयोग ऐकून तुम्ही सुद्धा थक्क व्हाल. आयुर्वेदाच्या प्राचीन ग्रंथांमध्ये याचं वर्णन आहे. काय सांगताय ayurved? तर लवंगाचा असा श्लोक आढळतो आयुर्वेदामध्ये, दीपनियम रुच्चम कफवात नाशनम मुखदोष हरणम रुध्यम आणि वेदनास्थापनम. तर 7 ह्या रोगांवरती जर आपण भिजवलेली लवंग, विशेष करून ना भिजवलेली लवंग जर आपण वापरली तर त्याचे प्रचंड चांगला उपयोग आपल्या शरीरावरती होतो. पहिला उपयोग आहे जो सर्वांनाच माहिती आहे, मुखदुर्गंधी. मुखदुर्गंधीवरती लवंग साधी चघळली आपण तरी मुखदुर्गंधी कमी होते. जो मुखामध्ये लाळ येऊन जो दुर्गंधीतपणा साठतो तो कमी व्हायला लागतो. तर या मुखदुर्गंधीसाठी रात्री भिजवलेली जी लवंग आहे त्याच्यामध्ये कणभर म्हणजे अगदी कमी प्रमाणात कापूर घालायचा आणि चांगली चघळायची, मुखदुर्गंधी एकदम सुंदररित्या चांगली मॅनेज होते. दुसरा उपयोग काय आहे तर त्याचा पोटविकारावरती. पोटविकारावरती काय उपयोग आहे हो? तर अजीर्ण, विशेष करून अपचन किंवा अजीर्ण ज्यांना ज्यांना होतं त्यांनी एक भिजवलेली लवंग, संध्याकाळी भिजवलेली जी लवंग आहे ती सकाळी फक्त चावून जरी खाल्ली जेवणानंतर एकदाच, तर तुमची पचनशक्ती बूस्ट व्हायला तयार होईल. कारण का तर लवंग काय करते तर त्याच्या आपल्या आतड्यांमधले असणारे जे पचनशक्तीला उपयोगी असणारे जे स्त्राव आहेत, एन्झाईम्स म्हणतो आपण, ते एन्झाईम सिक्रेट करण्याला प्रवृत्त करते. तिसरा उपयोग काय तर ज्यांना सगळ्यांना माहिती आहे सर्दी खोकला, सर्दी खोकल्यासाठी कापूर आणि लवंग वापरली जाते. तर याच्यामध्ये काय करायचं आहे तर भिजवलेली एकच लवंग मधाबरोबर जर तुम्ही चघळली, किती वेळा मात्र कफ आणि सर्दी ज्या वेळेला असते तर 4-5 दिवस तुम्ही 3 ते 4 वेळा खडी साखरेबरोबर नाहीतर मधाबरोबर भिजवलेली लवंग जर चघळत गेला तर कफनाशनम जो आयुर्वेदात सांगितलेला हा गुणधर्म आहे लवंगाचा, तर तो खूप सुंदररित्या काम करतो तिथं. सगळ्यात महत्त्वाचा चौथा उपयोग आहे तर वातनाशिनी असं का म्हणले हो? तर आधुनिक शास्त्रामध्ये सुद्धा काही रिसर्च सांगतायत की लवंग ही वेदनास्थापन म्हणजे काय तर नॅचरल पेन किलर आहे. अरे बापरे, पेन किलर मग कसं? तर बऱ्याच लोकांना मी सांगतो की दात दुखत असेल तर भिजवलेली लवंग आणि किंचित कापूर चांगला चेचा आणि त्या दातामध्ये भरांवरून कापूस ठेवा, तर रात्रभर ठेवली तरी चालतंय किंवा किमान 1 तास तरी धारण करा. यानं काय होतं, त्या ठिकाणची कीड जातेच जाते, परंतु नर्वला जे स्टिम्युलेशन येऊन जे पेन्स चालू होतात ते पेन्स खूपरित्या कमी होतात. आणखी एक त्याचा पेन किलर म्हणून उपयोग जो माझ्या अनुभवात आहे, पाळीमध्ये ज्यांना ज्यांना खूप पोटात दुखतं, विशेष करून मुलींना आणि एक मूल झाल्यानंतर असणाऱ्या स्त्रियांना पोटात ज्या वेळेला खूप दुखतं तर त्यावेळेला PCOS किंवा इन्फेक्शन गर्भामध्ये असतं आणि त्याच्यामुळे पेन्स गर्भाशयाचे खूप होतात. तर अशा स्त्रियांना आणि मुलींना मी आवर्जून कायम सांगतो की भिजवलेली एक साधी लवंग जर तुम्ही पाळीच्या दिवसामध्ये 4-5 दिवस सकाळ संध्याकाळ जर ओव्याच्या पाण्याबरोबर, म्हणजे काय, ओवाचा काढा करा नाहीतर पाणी भिजवलेलं घ्या, त्या ओव्याच्या पाण्याबरोबर जर ही lavang घ्यायला सुरुवात झाली आणि 2-3 पाळ्या जर तुम्ही घेत गेला तर गर्भाशयातले इन्फेक्शन कमी होऊन नॅचरल पेन किलर म्हणून lavang खूप सुंदररित्या काम करतं. पुढचा उपयोग आहे सगळ्यात महत्त्वाचा मधुमेह. मधुमेहांना सुद्धा sugar कमी करण्यासाठी lavang उपयोगी पडते. त्यासाठी काय करायला लागतं, एक lavang आणि एक अक्रोड रात्री भिजत घालायचं आणि रोज सकाळी दोन्हीही अशा पद्धतीने चावायचं की त्याचा रस पूर्णपणे पाणी होईल त्याचं आणि मग त्याच्यानंतर ते गिळायचं आहे. यानं काय होतं, जो तुमची 350 ते 400 sugar जरी असली तर महिन्याभरात ती 200 पर्यंत येते आणि पुढच्या महिन्यात अगदी नॉर्मलच्या लेवलला ती येऊ शकते. तर मधुमेह लोकांनी हा आवर्जून प्रयोग करा, याचा साईड इफेक्ट काहीही नाही. पुढचा उपयोग आहे वजन कमी करण्यासाठी, म्हणजे काय तर कफनाशन हे जे सांगितलंय, तर मेदोरोग किंवा जो वजन वाढण्याची क्रिया आहे तर ती वजन वाढण्याची क्रिया जी आहे तर त्या मेदरोग जो आहे तर तो कफाचाच आजार आहे म्हणून सांगितलंय. तर याच्यामध्ये हा लवंगाचा गुण उपयोगी पडतो. lavang ही थोडीशी उष्ण आहे आणि मेटाबॉलिझम वाढवते. मेटाबॉलिझम वाढवते म्हणजे काय, तर चयापचय क्रिया वाढवते. म्हणजे काय, तर तुमच्यातल्या शरीरातलं फॅट मेटाबॉलिझम करण्यासाठी ती एक महत्त्वाचा दुवा म्हणून ठरते शरीरामध्ये. तर अशा वजन कमी करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी मला आवर्जून सांगावंसं वाटतं, तर lavang एकच भिजवली जर तुम्ही कोमट पाण्याने लिंबू त्याच्यात जर 8 ते 10 थेंब टाकले आणि ही lavang चघळून वरनं जर ते पाणी कोमट पाणी एक ग्लासभर जर पिलं आणि 2 तास काहीही ॲब्सोल्युटली खायचं नाही, तर याच्यानं तुमचं वजन महिन्याला 1.5 किलो तर कमी व्हायलाच पाहिजे. असं हळूहळू हळूहळू जर तुम्ही करत गेला तर 3 महिन्यामध्ये खूप चांगला रिझल्ट तुम्हाला आला. हृदयम, आयुर्वेदामध्ये हृदयम lavang म्हणलेला आहे. याचा अर्थ काय, तर माझ्या अनुभवाने मी सांगतो तुम्हाला, तर ज्या वेळेला कोलेस्ट्रॉल वाढतं म्हणजे बॅड फॅट वाढतं आणि ते रक्तामध्ये वाहिन्यांच्या आतमध्ये साठायला सुरुवात होते, तर त्या वेळेला आपलं प्रेशर वाढतं म्हणजे blood pressure वाढतं. तर यासाठी तर lavang खूपच उपयोगी आहे. भिजवलेली lavang जर आपण मध पाणी, लिंबू पाणी किंवा कोमट पाण्याबरोबर जर नियमित घेत गेलो, नियमित म्हणजे काय, तर जेवणानंतर जर एकच वेळेला आपण घेत गेलो तर हे जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे हे बॅड कोलेस्ट्रॉल डिझॉल्व्ह व्हायला सुरुवात होतं आणि हृदयाला ताकद मिळतेच मिळते, परंतु जी रक्तात साठलेली चरबी आहे, भले तुम्ही वजनाला 40 किलो असाल, 50 किलो असाल, वरून तर तुम्ही अशी जाड दिसत नाही, स्थौल्यही वाटत नाही, परंतु रक्तामध्ये साठल्यामुळे तुम्हाला हृदयविकार होऊ शकतो. तर अशा लोकांसाठी lavang अतिशय सुंदर काम करते. अशा पद्धतीनं 7 रहस्यमय उपयोग या लवंगाचे ऐकून बरेच लोक थक्क होतात, परंतु आयुर्वेदात हे सर्व उपयोग 5000 वर्षापूर्वीच लिहिलेले आहेत बरं का.